सर्वांना नमस्कार. आज आपण मराठीतील अक्षरगट एक ते नऊ पैकी पहिला अक्षरगट क, म, ल, अ, आ आणि काना याविषयी विद्यार्थ्यांना कशाप्रकारे मार्गदर्शन करावे व को कशा प्रकारचं साहित्य जे आहे ते बनवावं हे आपण बघणार आहोत. तर यामध्ये मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी अक्षरगट पहिला यासाठी सर्वप्रथम या अक्षरांची ओळख विद्यार्थ्यांना करून दिलेली आहे. क, म, ल, आ, अ, काना आणि त्यानुसार माझे विद्यार्थी शब्द बनवतात. या शब्दांचा वापर करून वाक्यसुद्धा बनवतात. तर शब्द बनवण्यामध्ये क चे शब्द बनवताना क म ल, क ल म, तसेच म चे शब्द बनवताना म ल म, म का, ल चे शब्द बनवताना ला ल, का ला, त्यानंतर का, का का, का ला, का मा ला, माचे शब्द बनवताना माला, माला, मामा, मा ला ला, या प्रकारे लाचे शब्द बनवताना लाला, लाल, लाम, आचे शब्द बनवताना आला, आम, आका, तसेच ला असणारे शब्द क ला, म ला, क म ला, काचे शब्द बनवताना काकाला, मामाला, कामाला, तसेच माचे शब्द बनवताना मालक, कमाल, माल. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना सराव द्यायचा आहे आणि त्यांना श्रुतलेखनासाठी हे शब्द द्यायचे आहेत. तुम्ही सांगून विद्यार्थी जे आहे ते शब्द लिहितील आणि वाचतील. त्यानंतर त्यांना काना हा भागसुद्धा समजेल आणि त्यानुसार ते का उच्चार करताना काना दे देतील आणि मा उच्चार करताना सुद्धा मला काना देतील. यानंतर आपल्याला त्यांना शिकवायचं आहे की वाक्य कसं बनवायचं. तर वरील शब्द शिकवल्यानंतर त्यांना श्रुतलेखनासाठी काही वाक्य द्यायचे आहेत. तर काका आला असं श्रुतलेखन जे आहे ते करायला लावायचं आहे. यानुसार आपण बोर्डवर सुद्धा त्यांना हे वाक्य देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण वाचू शकतो. मामा आला, मालक आला, काला आला, लाला आला. नंतर तीन अक्षरी शब्दांचे वाक्य. कला काका आला, कमल मामा आला, काल आलम आला, कला मामा आला, काल काका आला, कला मालक आला, काका लाला आला, काका काला आला, कला काला आला, काका मामा आला, लाला काका आला. त्यानंतर पुढे आणखी काही वाक्य बनवूया. लाला मामा आला, लाला काला आला, मामा काला आला, मामा काका आला, मालक मा मामा मालक आला, मामा लाला आला, मालक काका आला, मालक मामा आला, मालक काला आला, मालक लाला आला, कमल काका आला, कमल मामा आला, कमल लाला आला, कमल काला आला, कमल मालक आला. अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्यांना जे आहे ते वाक्य बनवायला लावायचे आहेत. तर लक्षात घ्या, पहिल सर्वात पर प्रथम यांना अक्षरांना ओळख करून द्यायची आहे चित्राद्वारे. त्यानंतर या चित्रांची ओळख करून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना समजावून सांगायचे आहे की याचा उच्चार ध्वनी कसा आहे. त्यानंतर त्यांना शब्द बनवायला लावायचे आहे, नंतर वाक्य सांगायचे आहे श्रुतलेखनामध्ये आणि बोर्डवर आपण रीडिंगसाठी सुद्धा देऊ शकतो. यानंतर येते वाचनपाठाची सुरुवात. तर वाचनपाठामध्ये मी काही वाचनपाठ बनवले आहेत, तर बघूयात. आपल्याला मराठी भाषेच्या पुस्तकामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये एकच वाचनपाठ दिला आहे, परंतु आपल्याला तेवढ्यावर थांबायचे नाही आहे. तर विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे वाचता यावं यासाठी आपण वाचनपाठ बनवलेले आहेत. कमल काका आला का, आला आला आला, मालक काका आला, काका कामाला आला. तर हा वाचनपाठ पहिला आहे. त्यानंतर आणखी काही वाचनपाठ बनवले आहेत. वाचनपाठ दोनमध्ये कला मामा आला का, माल आला आला आला, मालक मामा आला, मामा कामाला आला. यानंतर वाचनपाठ तीनसुद्धा आहे. माला लाला आला का, आला आला आला, मालक लाला आला, लाला कामाला आला. त्यानंतर वाचनपाठ चार बघूयात. आला आला मामा आला, आला आला काका आला, मामा काका कामाला आला, आला आला लाला आला, आला आला काला आला, लाला काला कामाला आला. तर अशा प्रकारे आपल्याला वाचनपाठाचा सराव द्यायचा आहे. यानंतर येते तर त्या अक्षराची ओळख आहे का किंवा तो आठवतो का, तर यासाठी आपण शब्दचक्र बनवायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण बोर्डवर सुद्धा देऊ शकतो, त्यांच्या नोटबुकमध्ये सुद्धा देऊ शकतो किंवा जर तुमच्याकडे प्रिंटरची उपलब्धता असेल तर तुम्ही त्यांना एक झेरॉक्स कॉपी देऊन अशा प्रकारचे शब्दांमध्ये शब्दचक्रातील का अक्षराला गोल कर, हे शब्दचक्र आहे, तुम्ही याला आकार देऊन किंवा चांगल्या प्रकारे सजवून त्यातील का जे अक्षर आहे ते ओळखायला लावायचं आहे आणि का अक्षराला गोल करायला लावायचं आहे. मुलं आवडीने गोल करतात, त्यांना तो आठवून शब्द गोल करतात. त्यानंतर तशाच प्रकारे मा अक्षराला गोल करायसाठी तुम्ही शब्दबाग तयार करू शकता आणि त्यामधून मध्ये असणारा शब्द, मागे असणारा म किंवा मला काना मा, तर अशा प्रकारचे शब्द जे आहेत ते त्यांना द्यायचे आहेत आणि नंतर ते गोल करतील. याच प्रकारे आणखी आपण ला शब्द असणारे शब्दांना गोल करा, तर काही शब्द त्यांना दिल्या जातील, त्यातून तो ला शब्द गोल करतील. आ शब्द असणाऱ्या शब्दांना गोल करा, आ अक्षर अक्षराला गोल करा.
त्यानंतर अ अक्षराला गोल करा. तर अशा प्रकारे आपल्याला पहिल्या अक्षरगटातील शब्दांचा त्यांना सराव द्यायचा आहे. हा सराव इतका असला पाहिजे की त्यातील कोणतंही अक्षर जे आहे ते विद्यार्थ्यांना ओळखता आलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही वर्गामध्ये अशा प्रकारचे जे आहे ते चार्टसुद्धा बनवून लावू शकता, जे जी मी माझ्या वर्गामध्ये लावले आहेत. तर मराठी अक्षरगटाचे जो पहिला अक्षरगट आहे तो आणि दुसरा अक्षरगट शिकवताना पहिला अक्षरगट विसरू नये म्हणून अशा प्रकारचे चार्ट जे आहे ते तुम्ही लावू शकता. बघू शकता, अक्षरगट पहिल्यामध्ये मी सुरुवातीला शब्द जे आहे ते तयार केलेले आहेत, दोन अक्षरी शब्द तयार केले आहेत, नंतर तीन अक्षरी शब्द तयार केले आहेत, त्यानंतर छोटे वाक्य दोन दोन शब्द असणारं एक छोटं वाक्य, असे छोटे वाक्य दोन दोन शब्दांचे, त्यानंतर तीन शब्द असणारे छोटे वाक्य जे आहे ते तयार केलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण बघू शकता. नंतर वाचन पाठाचा सुद्धा मी एक चार्ट तयार केला आहे मुलांसाठी वर्गात लावण्यासाठी. तर वाचनपाठ एक, दोन, तीन आणि चार असे वाचनपाठ तुम्ही स्वतःसुद्धा बनवून विद्यार्थ्यांना जे आहे ते तुम्ही सराव घेऊ शकता. तर अशा प्रकारे जर सराव केला तर विद्यार्थी नक्कीच वाचण्या वाचायला जे आहे ते लवकरात लवकर लागतील. आणि हीच सुरुवात आहे वर्ग पहिलीची, किंवा जे विद्यार्थी वाचनामध्ये मागे आहेत त्या विद्यार्थ्यांना वाचनासाठी सुरुवात करण्यासाठी वाचनपाठाची जी आहे ती गरज आहे आणि अशा प्रकारे सराव सर्वांनी घ्यावा. धन्यवाद.